New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सन 1974मध्ये वस्त्रनगरी इचलकरंजीत सुवर्णमहोत्सवी मराठी साहित्य संमेलन झाले होते. या संमेलनपूर्तीच्या सुवर्णमहोत्सवाचे औचित्य साधत वस्त्रनगरीत पुन्हा त्याच्या स्मृती जागविल्या जाणार आहेत. त्यानिमित्ताने गुरुवार 26 डिसेंबर रोजी DKT राजवाडा दरबार हॉलमध्ये सुवर्णमहोत्सवी स्मृती जागर कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आपटे वाचन मंदिराच्या माध्यमातून हा कार्यक्रम भव्यदिव्य प्रमाणात साजरा करण्यात येणार असल्याचे सांगत माजी आमदार आवाडे म्हणाले, इचलकरंजीत 1974मध्ये महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु. ल. देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलन गोविंदराव हायस्कूलच्या प्रांगणात झाले होते. या संमेलनातून शिल्लक राहिलेल्या निधीतून स्मृती ट्रस्ट स्थापन करण्यात आला आहे. त्यातून दरवर्षी इंदिरा संत उत्कृष्ट साहित्यकृती पुरस्कार दिला जातो. या साहित्य संमेलनाला येत्या 26 डिसेंबरला 50 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यामुळे या संमेलनाच्या स्मृतींचा जागर करण्याचा निर्णय शहरातील साहित्यप्रेमी मंडळींनी घेतला आहे. या सुवर्ण महोत्सवी स्मृती जागरण्यासाठी नवी दिल्लीतील फेब्रुवारी 2025मध्ये होणाऱ्या 98व्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांना निमंत्रित करण्यात आले आहे. त्यांनी या अभिनव संकल्पनेचे स्वागत केले असून कार्यक्रमास उपस्थित राहण्याचाही शब्द दिला आहे. याशिवाय साहित्यिक मंडळींसह साहित्यप्रेमी नागरिकांना निमंत्रित केले जाणार असून सर्वांना मोफत प्रवेश असणार आहे. विशेष म्हणजे इचलकरंजीतील सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलन आयोजनात कार्यरत राहिलेल्या 10 ते 12 जणांचा या निमित्ताने सत्कार केला जाणार आहे. तत्कालीन साहित्य संमेलनास इचलकरंजीच्या जहागीरदारांचे नाव देण्यात आले होते. त्यामुळे त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी दरबार हॉलमध्ये हा कार्यक्रम होणार असल्याचे स्वागताध्यक्ष आवाडे यांनी यावेळी सांगितले. सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलनाच्या सुवर्ण महोत्सवी स्मृती जागर कार्यक्रमाच्या निमित्ताने सकाळी ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. गोविंदराव हायस्कूल येथून ग्रंथदिंडी निघेल. त्यानंतर राजवाडा दरबार हॉलमध्ये दिंडी पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी 2 ते 2.5 तासाचा कार्यक्रम होईल. तर त्याच दिवशी सायंकाळी पंडित बाळकृष्ण बुवा संगीत साधना मंडळाच्या वतीने दर्जेदार संगीताचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमातूनही साहित्य संमेलनाच्या स्मृती जागविल्या जाणार आहेत. पत्रकार परिषदेला दिलीप शेंडे, अशोक सौंदत्तीकर, सुषमा दातार, प्रसाद कुलकर्णी, ॲडव्होकेट सदानंद कुलकर्णी, अशोक केसरकर, डॉक्टर SP Marda, Patloba Patil आदी उपस्थित होते.